ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 151. अर्जुना ऐसा हा जाणावा, सकळात्मक देखावा, मग सहजे शोक आगवा हरेल तुझा. अर्जुना, असे हे आत्म्याचे स्वरूप ओळखले पाहिजे. सर्व नामरूपाने तोच नटला आहे असे जाणले पाहिजे, तरच आत्म्याचे खरे स्वरूप कळले असे म्हणता येते. हे आत्म्याचे स्वरूप कळून आल्यानंतर तुझ्या ठिकाणी शोकच राहणार नाही. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं, तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च, तस्माद् परिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. ज्ञानोबा तुकाराम. अथवा ऐसा नेनशी तू अंतवंतची मानिशी, तरी सोचू न पवशी पंडुकुमरा. अथवा हा आत्मानात्मविवेक तुला कळत नसेल व तू सर्व नाशिवंत मानत असशील तर अर्जुना, तुला शोक करण्याला कारण नाही. जे आदी स्थिती अंत हा निरंतर असे नित्य, जैसा प्रवाह अनुस्यूत गंगाजळाचा. कारण उत्पत्ती, स्थिती व नाश हे तिन्ही धर्म वाहत्या गंगोदकाप्रमाणे सर्व पदार्थांच्या ठिकाणी सारखे नित्य नित्य दिसूनच येतात. ते आदी नाही खंडले, समुद्री तरी असे मिनले, आणि जाताची मध्ये उरले दिसे जैसे. गंगोदकाकडे पाहिले तर उगमाच्या ठिकाणी ते आहेच व शेवटी समुद्रात मिळते आणि वाहत असताना मध्ये ओघात दिसतेच. ये तिन्ही तयापरी सरशीच सदा अवधारी, भूतांशी कवनी अवसरी ठाकतीना. त्याप्रमाणे आदी, मध्य व अंत या तिघांचा प्रवाह प्रत्येक भूताच्या ठिकाणी अव्याहत चालू आहे. म्हणून हे आगवे येत तुझ न लगे सोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. असे जर प्रत्येक पदार्थात आदी, मध्य, अंत दिसतात तर प्रत्येक पदार्थाची ही अनादी स्वाभाविक स्थितीच असल्यामुळे त्याबद्दल शोक करण्याचे तुला कारणच नाही. ना तरी हे अर्जुना नयेची तुझी या मना, जे देखोनी लोक अधीना जन्मक्षया. आणि अर्जुना, सर्व लोक उत्पत्ती व मरण यांचे अधीन आहे असे पाहून जर माझे हे म्हणणे पटत नसेल तरी येथे काही तुझ शोकाशी कारण नाही. हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. तरी तुला शोक करण्याचे कारण नाही, कारण प्रत्येक भूताच्या मागे लागलेल्या जन्ममृत्यूपासून त्याची सुटका होणे शक्य नाही. मग त्याच्या उत्पत्तीनाशाबद्दल शोक कसा करता येईल?
उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. उत्पन्न झालेली वस्तू नाश पावणारच आणि नाश पावली तरी ती पुन्हा उत्पन्न होणारच, असे हे रहाटगाडगे सारखे फिरत असते. ना तरी उदो अस्तु आपेसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. किंवा सूर्याचे उगवणे व मावळणे जसे सारखे चालूच असते, त्याप्रमाणे जन्म मृत्यू हेही जगात सारखे होत असतात. ते जगातून नाहीसे होणे शक्य नाही किंवा कोणाला टाळता येणे शक्य नाही. महाप्रळय अवसरे, हे त्रैलोक्य ही संवरे, म्हणून हान परिहरे आदि अंत. जेव्हा महाप्रलय होतो तेव्हा सर्व त्रैलोक्याचा संहार होतो, म्हणून हे उत्पत्ती नाश कोणालाच सुटत नाही. तू जरी हे ऐसे मानिशी, तरी खेद का करीशी, काय जाणतची नेनशी धनुर्धरा. तुला हे जर माहीत आहे तर शोक का करतोस? अर्जुना, जाणून मूर्खाप्रमाणे शोक करतोस की काय? येथ आणिकही एक पार्था, तुझ बहुती परी पाहता, दुःख करावया सर्वता विषो नाही. आणखी पुष्कळ प्रकाराने ते शोक करण्याला कारण नाही. हे अर्जुना, मी सांगतो पहा. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमद्यानि भारत, अव्यक्त निधनान्येव तत्र का परिवेदना परिदेवना. ज्ञानोबा तुकाराम. जिये समस्ते इये भूते, जन्मा आदी अमूर्ते, मग पातली व्यक्ती ते जन्मले या. अर्जुना, ही जी सर्व प्राणीसृष्टी दिसते ती उत्पत्तीपूर्वी आकाररहित होती आणि मग उत्पत्ती झाली तेव्हा आकाराला आली. तिये क्षयाशी जेत जाती, तेत निभ्रांत आणि नव्हती, देखे पूर्वस्थितीच येती आपुलिये. पुढे या सृष्टीतील प्राण्यांचा जेव्हा नाश होईल तेव्हा त्यांची दुसरी कोणती स्थिती होत नाही, ते आपल्या पूर्व निराकार स्थितीलाच येतात हे निश्चित समज. एर मध्ये जे प्रतिभाषे, ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा आकार हा मायावसे सत्स्वरूपी. बाकी उत्पत्ती व नाश यांच्यामध्ये जो वस्तूचा मर्यादित भास होतो तो निजलेल्या माणसाला जसे भ्रमाने स्वप्न दिसते त्याप्रमाणे सद्रूप आत्मस्वरूपाच्या ठिकाणी भ्रमानेच प्राणीमात्रांचे आकार भासतात. ना तरी पवने स्पर्शिले नीर, पडियासे तरंगाकार, का परापेक्ष अलंकार व्यक्ती कनकी. ना तरी वाऱ्याचा पाण्याला स्पर्श झाल्याबरोबर ते पाणी तरंगाकार दिसायला लागते किंवा सोन्याहून निराळा जो पुरुष त्यालाच सोने अलंकार रूप व्यक्तित्वाला आले असे दिसते.
तैसे सकळ हे मूर्त जाणपा मायाकारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपट. त्याप्रमाणे ही सर्व साकार सृष्टी आकाशात अभ्रे दिसावी त्याप्रमाणे मायाभ्रमाने भासते. तैसे आदीची जे नाही तया लागी तू रुदशी काई, तू अविट ते पाही चैतन्य एक. अर्जुना, जे मुळी अस्तित्वातच नाही त्यासाठी तू शोक करीत आहेस. वास्तविक एक अत्यंत आत्मस्वरूप चैतन्यच आहे, दुसरे काहीही नाही. जयाची आर्तीची भोगीत विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवासी. ज्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीची उत्कंठा व आशा वाहत संत विषय सुखाचा त्याग करतात आणि विरक्त पुरुष अत्यंत अत्यंत वैराग्य धारण करून वनात राहतात. दृष्टी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते, मुनीश्वर तपाते आचरताती. तसेच मोठमोठे मुनी ज्याच्या प्राप्तीच्या इच्छेने आजन्म ब्रह्मचर्यादी व्रते व नाना प्रकारची उग्र तपे यांचे अनुष्ठान करतात. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनमाश्चर्यवद्वदति तथैव चान्या आश्चर्यवचेन मन्या शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. एक अंतरी निश्चळ जे निहाळिता केवळ, विसरले सकळ संसार जात. या आत्मस्वरूपाला पाहून तेथेच अंतःकरण स्थिर झाल्यामुळे कित्येकजण संसाराचे भानच विसरतात. एका गुणानुवाद करिता उपरती होऊनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर. कित्येक जण या आत्मस्वरूपाचे वर्णन करता करता चित्त संसारापासून पूर्ण विरक्त झाल्यामुळे अखंड आत्मस्वरूपाच्या ठिकाणी तल्लीन होऊन जातात. एक ऐकताची निवाले ते देहभावी सांडिले, एक अनुभवे पातले तद्रुपता. कित्येक लोक आत्मस्वरूपाची स्वरूपस्थिती गुरुमुखाने ऐकून अत्यंत समाधान पावले व त्यांचा देहभावच नाहीसा झाला. कित्येक आत्मस्वरूपाचा अनुभव घेऊन तद्रूप होऊन राहिले. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रामाजी मिळत, परी मागो ते न समात परतले नाही. ज्याप्रमाणे सर्व नद्या वाहत वाहत शेवटी समुद्राला मिळतात व समुद्रातच सामावून राहतात, मग पुन्हा परत फिरून येत नाहीत. तैसिया योगीश्वरांचिया मती मिळणी सवे एकवटती, परी जे विचारुनी पुनरावृत्ती भजती चिना. त्याप्रमाणे परमेश्वराला जाणणारे योगी देखील परमेश्वराला जाणून परमेश्वराशी एकरूप होतात व पुन्हा परमेश्वरापासून अलग होऊन जन्ममरण परंपरा भोगीत नाहीत.
देही नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. जे सर्वत्र सर्वही देही जया करिताही घात नाही, ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. अर्जुना, जे सर्वत्र व्यापून सर्व देहामध्ये आहे व ज्याचा घात केला असतानाही घात होऊ शकत नाही, ते एक चैतन्यच सर्व नामरूपाने प्रगट झाले आहे. याचेनी स्वभावे हे होत जात आगवे, तरी सांग काय सोचावे एत तुवा. या चैतन्याच्या स्वभावानेच हे विश्व उत्पन्न होते व नाश पावते. मग तू शोक कशाचा करतोस सांग. एरवी तरी पारता तुझ का नेनो न मने चित्ता, परी किडाळ हे सोचिता बहुता परी. एरवी अर्जुना, हे तुझ्या मनाला कसे पटत नाही हे मला समजत नाही, पण पुष्कळ दृष्टीने पाहिले तरी तुला शोक करणे योग्य दिसत नाही. स्वधर्मपि चावेक्ष न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि युद्धाश्रेयोऽन्यत्क्षत्रियस्य न विद्यते. ज्ञानोबा तुकाराम. तू अजूनी का न विचारिशी, काय हे चिंतिताहाशी, स्वधर्म तो विसरलाशी तरावे जेणे. अर्जुना, या युद्धाच्या समयी मी काय शोक करीत बसलो? युद्ध न करण्याचे भलतेच विचार मनात काय मी आणीत आहे असे अजूनही तुला वाटत नाही. अरे, युद्ध करणे हा क्षत्रियाचा स्वधर्म आहे. तो स्वधर्म तारणारा आहे, बुडविणारा नाही. या कौरवा भलते जाहले, अथवा तुझची काही पातले, की युगची हे बुडाले जरी येत. या कौरवांचे काही जरी झाले किंवा तुझाच घात होण्याचा संभव असला अथवा सर्व सृष्टीचा प्रलय होण्याचा प्रसंग आला तरी स्वधर्म एक आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे. मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे. तरी हा स्वधर्म जो आहे तो केव्हाही व कसल्याही प्रसंगी सोडता येत नाही. युद्ध करणे हा धर्म सोडून आपण शत्रूवर दया दाखवली व दया दाखवणे हा धर्म स्वीकारला तर या धर्माने तू तरणार नाहीस. अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत, तरी हे अनुचित संग्राम समयी. अर्जुना, या युद्धात स्वजनांचा नाश होतो हे पाहून तुझ्या चित्ताला प्रेमाचा पाझर फुटला तरी युद्धरूपी स्वधर्माचे अनुष्ठान करीत असताना ते काय उपयोगाचे आहे? अगा गोक्षीर जरी जाहले, तरी पथ्याशी नाही घेतले, ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देता.
गाईचे दूध झाले म्हणून काही ज्वरात देणे पथ्यकर नसते. इतकेही करून दिलेच तर ते नवज्वरात विषाप्रमाणे मारक होते. तैसे आणि आन करिता नाश होईल स्वहिता, म्हणून तू आता सावध होई. त्याप्रमाणे आपला स्वधर्म सोडून परधर्माचे अनुष्ठान करणे आपल्या कल्याणाचे होत नाही, म्हणून तू सावध हो, अविचार करू नकोस. वायाची व्याकुळ काई, आपुला निजधर्म पाही, जो आचरिता बाद नाही कवने काळी. विनाकारण तू स्वजनांच्या नाशामुळे व्याकुळ होऊन दुःख करतोस. आपल्या स्वधर्माकडे लक्ष दे. या स्वधर्माचे अनुष्ठान केले असता केव्हाही अहित होत नाही. जैसे मार्गेची चालता, अपायो न पवे सर्वता, का दीपाधारे वर्तता नाडळीजे. ज्याप्रमाणे सरळ मार्गाने चालणाऱ्याला कधीही अपाय होत नाही किंवा दिव्याच्या उजेडाने व्यवहार करीत असता मनुष्य कधी अडखळत नाही. तया परी पार्था स्वधर्मे राहाटता, सकळ काम पूर्णता सहजे होय. त्याप्रमाणे अर्जुना, आपल्या स्वधर्माप्रमाणे वागणाऱ्याचे सर्व मनोरथ अनायासे पूर्ण होतात. म्हणून या लागी पाही, तुम्हा क्षत्रिया आणिक काही, संग्रामा वाचुनी नाही उचित जाणे. म्हणून तुम्हा क्षत्रियांना युद्धावाचून दुसरा धर्म उचित सांगितलेला नाही. निष्कपट होवावे, उशिना घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. शत्रूने आपल्यावर मारा केल्यास निष्कपट अंतःकरणाने उलट शत्रूवर मारा करीत लढावे. प्रत्यक्ष समोर युद्धाचा प्रसंग आहे तेव्हा हे सांगण्याची जरुरी नाही. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारं पावृतं सुखिना क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशं. ज्ञानोबा तुकाराम. अर्जुना झुंज देखे आताचे, हे हो का दैव तुमचे, की निदान सकळ धर्माचे प्रगटले असे. अर्जुना, प्रस्तुत प्राप्त झालेला युद्धाचा प्रसंग तुमचे सुदैवच होय किंवा सर्व क्षात्रधर्माचा ठेवाच तुझ्यापुढे प्रगट झाला आहे असे समज. हा संग्राम काय म्हणिपे, की स्वर्गची येणे रूपे, मूर्त का प्रतापे उदय केला. किंवा हे युद्ध म्हणजे या रूपाने प्रत्यक्ष स्वर्गच मूर्तरूप धारण करून तुझ्यापुढे उभा आहे अथवा तुझ्या पराक्रमाने मूर्तरूप धारण केले आहे. ना तरी गुणाचे निपती करे, आरतीचे निपडी भरे, हे कीर्तीची स्वयंवरे आली तुझ.
किंवा तुझे क्षात्रगुण पाहून अत्यंत आवडीने तुला स्वयंवरात वरण्याकरता ही कीर्ती अत्यंत आतुर झाली आहे असे समज. क्षत्रिये बहुत पुण्य कीजे, तै झुंज ऐसे लाहिजे, जैसे मार्गे जाता डळीजे चिंतामणीशी. खरोखर क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हाच असा युद्धाचा प्रसंग त्याला येतो. हे युद्ध म्हणजे वाटेने जात असता अनायासे चिंतामणी सापडावा असे आहे. ना तरी जांभया पसरे मुख, तेथ अवचटे पडे पियूख, तैसा संग्राम हा देख पातला असे. किंवा जांभई देण्याकरता पसरलेल्या मुखात अकस्मात अमृत पडावे तसा हा युद्ध प्रसंग आला आहे. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. ज्ञानोबा तुकाराम. आता हा ऐसा अवेरिजे, मग नाथिले सोचू बैसिजे, तरी आपणा हाना होईजे आपण पेया. आता हे स्वधर्मरूप युद्ध सोडून खोट्या अशा स्वजनांबद्दल शोक करीत बसायचे, या आशा करण्यात अर्जुना आपणच आपले अकल्याण करून घेतो. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले, जरी आजी शस्त्र सांडिले रणीये. जर युद्ध केले नाही व मागे फिरलो तर मोठे पराक्रम करून पूर्वजांनी आपल्या कुळाची जी कीर्ती वाढवली ती आपण धुळीस मिळवू. तरी असती कीर्ती जाईल, जगची अभिशाप देईल, आणि घेऊशीत पावतील महादोष. मिळवलेली कीर्ती जाईल व जग तुला शाप देईल. त्याबरोबरच स्वधर्माचा त्याग केल्यामुळे होणारे पुष्कळसे पाप तुला लागेल. जैसी भरतारेहीन वनिता, उपहती पावे सर्वता, मग तैसी दशा जीविता स्वधर्मे विन. पतिहीन विधवा स्त्रीचा जसा पदोपदी पानउतारा होतो, त्याप्रमाणे स्वधर्मरूप युद्धापासून परावृत्त होणाऱ्या क्षत्रियाची गती होते. ना तरी रणी शव सांडिजे, ते चौमेरी गिधी विदारिजे, तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. किंवा रणामध्ये पडलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे चोहोकडून आलेली गिधाडे फाडून खातात, त्याप्रमाणे स्वधर्माचा त्याग करणाऱ्या पुरुषाला मोठमोठे दोष घेरतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान प्रिय हो. माऊली ज्ञानेश्वर महाराज प्रिय हो. जगद्गुरु तुकाराम महाराज प्रिय हो. बोल बजरंगबली प्रिय हो. जय जय रघुवीर समर्थ.